आई, मला चीजी चीजी बॉल खायचा आहे.
हो का बाळा?
हो.
चल मग आता आपण बनवू चीजी चीजी बॉल. कसे बनते ते पाहू काहीतरी जुगाड करून. ठीक आहे. ऐकलं का मंडळी? आता माझ्या मुलाला चीजी चीजी बॉल खायचे आहे. आता तुम्ही सांगा, चीजी चीजी बॉल कसे बनवायचे? आपल्या इकडे तेवढं काही साहित्य अवेलेबल राहते का? पण पोरांच्या फरमाईशा त्या असतात आणि आपल्याला त्या पूर्ण पण करावे लागतात. म्हणून आता आपण काहीतरी देसी जुगाड करू आणि बनवण्याचा प्रयत्न करू चीजी चीजी बॉल. राम राम मंडळी, आपल्या सर्वांचे Vidarbha Authentic या यूट्यूब चॅनलवर मी देवकी एकदम जोरात स्वागत करते बरं का. आणि मी जेवढ्या जोरात तुमचं स्वागत करत आहे ना मंडळी, अगदी तेवढ्याच जोरात आणि लवकरात लवकर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण बनवूया चीजी चीजी बॉल. आता बघतो काय करायचं ते. तर तुम्ही आता सुरुवातीला बघितलंच असेल की आपण जे बनवले होते ना, त्याच्यामध्ये कसं चीज दिसत होतं, हो की नाही? तसंच आपण आज इथे बनवणार आहोत. तर हा काही चीजी चीजी बॉल वगैरे नाही आहे बरं का. एक प्रकारचा आपला आलू बोंडाच समजा, कारण की आपण सर्व साहित्य जवळपास तेच वापरलेलं आहे. तर त्यासाठी का केलं आहे, घरी जेवढे आलू होते ना त्याला मस्त स्वच्छ धुतले आणि 2-3 शिट्ट्या मारून घेतल्या. त्याच्यानंतर उकडलेले आलू त्याचे छिलके काढले आणि त्याला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. ठीक आहे, हे बनवणे एकदम सोपी आहे बरं का. आणि त्याच्यानंतर का केलं, जे वटाणे होते ना, आता जे मार्केटमध्ये वटाणे येतेच, तर त्याचं मी काय केलं आहे, थोडेसे दाणे काढल्यानंतर त्याला थोडंसं उकळून घेतलं, थोडंसं मीठ टाकून, म्हणजे ते सॉफ्ट झाले. आणि त्याच्यानंतर एक गाजर होतं घरी, त्याला व्यवस्थित किसून घेतलं आणि वटाण्यासोबत मिरची, लसूण आणि पातीचा कांदा आणि थोडंसं सांबार हे थोडंसं बारीक करून घेतलं, किंवा पातीचा कांदा तुम्ही असा चिरून टाकला तरीही चालेल. आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं बरं का, एकदम एकजीव करायचं. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, तर याच्यामध्ये टाकायचं मीठ आणि काळी मिरी पावडर, म्हणजेच ब्लॅक पेपर पावडर. त्याच्यानं ते चीजी चीजी बॉलले नाही का, चीजी चीजी बॉलसारखी थोडीशी टेस्ट येते बरं का. नाही तर तुम्हाला वाटलं की ते नाही टाकायचं आहे, तुम्ही तिखट टाकलं तरीही काही प्रॉब्लेम नाही, कारण की आपण मिरची तर ऑलरेडी इथं टाकलंच आहे आणि ते नाही टाकलं तरी पण चालेल, पण टाकलं तर बरंच आहे. त्याच्यानंतर काय टाकलं आहे बरं मी यात, तर ते म्हणजे का तर चीज, मोझरेला चीज, चीज टाकलं आणि त्याच्यामध्ये टाकलेला आहे मैदा. हे सर्व टाकून मस्त मिक्स करून घ्यायचं बघा या प्रकारे. हे आलू बोंडे जे आहे ना आपले, जे बनवतो आपण नवीन प्रकारे, म्हणजे खायला ते एकदम टेस्टी झाले होते बरं का, एकदमच मस्त. आणि गरमागरम जर खाल्ले ना तर मुलं तर खुशच बाबा, काही टेन्शनच नाही. या प्रकारे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आणि तुम्हाला जसे वाटतं तसे आलू बोंड्याच्या आकाराचे किंवा छोटे मोठे किंवा कोणत्याही आकाराचे तुम्ही याचे बॉल बनवून घ्यायच्या किंवा पॅटीस बनवून घ्यायच्या. ठीक आहे, अगदी या प्रकारे.
अगदी या प्रकारे सर्व काही बॉल वगैरे बनवून झाल्या की त्याच्यानंतर का करायचं, मी इथे एका कटोरीमध्ये घेतलेलं आहे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर घेतलं आणि त्याच्यामध्ये टाकायचं पाणी, पाणी करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता ते पाणीमध्ये आपण जे बॉल बनवले होते ना ते व्यवस्थित डिप करून घ्यायचे. आणि तुम्ही याच्यामध्ये आणखी एक करू शकता. आता इकडे तेल ठेवलं आहे गरम करायला आणि तेल गरम झालं का आता आपले बॉल त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता तुम्ही एक गोष्ट आणखी करू शकता की तुम्ही ना यावर ते ब्रेडचा चुरा असतो ना, ब्रेड क्रम्सही लावले ना तर आपल्या बॉल हे एकदम चांगले दिसतील, कारण की म्हणजे नाही का त्याला व्यवस्थित टेक्स्चर येईल. जर आपण त्याला ब्रेड क्रम्स म्हणजे ब्रेडच्या चुऱ्या बारीक करून त्याच्यामध्ये जर हे बॉल मिक्स केले ना, म्हणजे ते कॉर्नफ्लॉवरच्या स्लरी नंतर काढल्यानंतर त्या बॉलला ना का व्यवस्थित लुक येते, जसं आपल्याला याच्यामध्ये दिसते तसा. जर तुमच्या घरी नाही आहे तर काही टेन्शन घ्यायचं नाही, कारण की आपण आहोत विदर्भातले ना, आपल्याला जुगाड करणं चांगलं नाही येते बरं का, एकदम चांगलं आहे आणि टेस्ट ते इकडे तिकडे बिलकुल बी होणार नाही. आणि एक काय झालं होतं, जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नाही आहे ना तर त्याची तुम्ही चिंता करू नका, मैदा थोडासा भिजवताना त्याच्यामध्ये जास्त टाकायचा, ठीक आहे. आणि मग जर आता ते तुम्ही पाहिलं होतं माझं कॉर्नफ्लॉवर थोडंसं काय म्हणते बा पातळ झालं होतं, त्यामध्ये मी थोडंसं आणखी मैदा मिक्स केलेला होता, त्याच्यामुळं तसं पाहायला गेलं त्याला चीज बॉल म्हणण्यापेक्षा ना तुम्ही चीज आलू बोंडा म्हणा, कारण की याच्यामध्ये आपण सर्व मिश्रण तसंच टाकलेलं आहे, फक्त बेसन वगळलं आहे आणि वाटाणे टाकलेले आहे आणि खायला ते एकदम मस्त वाटते झाले होते बरं काय. आणि तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची ते म्हणजे का आता तेल चांगलं गरम होऊ द्यायचं, गरम झाल्यावरच त्याच्यामध्ये काय म्हणते बा पहिले चेक करून पाहिजा थोडंसं टाकून, जसं वर टाकल्यावर पटकन हे आलं की आपण त्याच्यामध्ये आपले आलू बोंडे सोडून टाकायचे, ठीक आहे. आलू बोंडे सोडल्याच्या नंतर त्याला व्यवस्थित मीडियम आचेवर होऊ द्यायचा, खूप फ्लेम वाढवू नका, नाही तर मग ते आतपर्यंत व्यवस्थित शिजणार नाही, कारण की आपण त्याच्यामध्ये वाटाणे वगैरे टाकलेले आहे ना म्हणून. आणि मस्त 4-5 मिनिट मंद आचेवर ते शिजले का त्याच्या अंदरचं चीजही शिजलं गेलं पाहिजे ना, मेल्ट झालं पाहिजे अंदरमध्ये, म्हणून हलक्या हलक्या मंद आचेवर त्याला व्यवस्थित शिजू द्यायचं, ठीक आहे. आता हे बघा या प्रकार. आणि एक गोष्ट आणखी की ते आलू बोंडे किंवा चीज बॉल जेव्हा आपण त्यामध्ये टाकतो तेव्हा काय म्हणते बा कमीत कमी 1 मिनिट तरी खालून आकार धरेपर्यंत त्याला हलवडुलव करायचं नाही, म्हणजे हे एक नंबर तयार होते गोल गरगरीत असे, ठीक आहे. आणि आलूबोंडे आलूबोंडासारखेही वाटले पाहिजे ना. आता देसी आलूबोंडे बरं का ते एक नंबर पोरांनाही आवडणार ना, आपल्या घरच्या बाकीच्या लोकांना पण आवडणार असे. आता हे बघा असे गोल्डन ब्राऊन कलरवर व्यवस्थित त्याला तळून घ्यायचे या प्रकारे, कुठेही घाई करायची नाही तळण्याला. आणि या संडेला जर तुम्हाला विचार येत असेल की नेहमीचे तेच ते नाश्ते खाऊन बोर झाले घरचे सगळे, तर काहीतरी नवीन बनवायचं आणि मास्टर शेफची पदवी हे घ्यायचीच आहे, तर मग तुम्ही हा पदार्थ नक्की ट्राय करू शकता, नक्की ट्राय करू शकता. आणखी नुसतं ट्राय केला म्हणून घरचे लोकं येत नाही होणार, पण खुश जरूर होतील की एवढा टेस्टी पदार्थ तुम्ही बनवला आहे.
एकदा तुम्ही या प्रकारे नक्की करून बघा बरं. बघा, आता ते व्यवस्थित शिजल्या गेलेले आहे. आता आपण बाहेर काढून घ्यायचे. आता आपले पूर्ण चीज बॉल झालेले आहेत तयार, म्हणजेच आलू बोंडे, चीज आलू बोंडा झाला आहे तयार. आता तुम्ही याला कशासोबत बी खाऊ शकता. तुम्हाला वाटलं चटणीसोबत खा, नाही तर गरमागरम असे खाल्ले ना तरीही काही प्रॉब्लेम नाही आणि तुमचे मुलं तर खुश होणारच. बघा, एक मी तुम्हाला फोडून दाखवत आहे, मस्त चीजी चीजी. बघा किती छान गरमागरम आहे ना. आता लागली असेल ना भूक तर खाऊन घ्या आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.